वेळ त्याप्रमाणे आज आम्ही सर्व पदिकाधिकारी निवेदन दिले की सर्रास विक्री सरकार आहे म्हणजे छोट्या छोट्या टपरीपासून ते मोठ्या दुकानापर्यंत आणि शाळा कॉलेज याच्या एकदम जवळ जेणेकरून लहान मुलं त्या व्यसन व्हायला लागलेत किंवा पोलिस शासनाच्या की हाकेच्या अंतरावरती गुटका विक्री सुरू आहे पोलिसांचा कुठला त्याच्यावरती धाक आहे नाही आहे आजपर्यंत कारवाई साहेबांनी बऱ्यापैकी केलेली आहे पण एक कोंबिंग ऑपरेशन एक साहेबांना करायला लागेल अशी एक आम्ही त्यांना विनंती केली आहे की ह्या सात दिवसामध्ये तुम्ही जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक कोंबिंग ऑपरेशन हे करा आणि गुटखा विक्री जो होतोय सर्रास टपरीवाले हे काय टपरीवाले मोठे नाही आहेत ते पाच पन्नास हजार लागू येतोय पण सातारा जिल्ह्यात गुटख्याचं आवक होते आणि जे पुण्याला पारसं जाते कोट्यावधी रुपयेचा गुटखा हा कर्नाटक किंवा बेंगलोर कोल्हापूर त्या भागातनं आपल्यामध्ये इकडे येतोय त्याचं कोंबिंग ऑपरेशन ते पकडायला पाहिजे ह्यांचा गुटक्यावाल्यां जर खानामुळे असेल तर मोठ्या प्रमाणात गुटक्याचं जे गाड्या जातात त्या गाड्या अडवून त्याचं सर्चिंग करून एल सी मार्फत असेल किंवा स्थानिक यांच्या गोपनीय माहितीनुसार त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे व्यसनातील सातारा होत आलेला आहे साताराचं नाव राजधानी सातारा म्हणून एक आदरणं घेतलं जातं छत्रपती शिवरायांच्या पाव पथप्रशन पावन झालेल्या या भूमीमध्ये जाऊसारखा प्रकार घडतो म्हणजे हे गब्बर छोटा विक्रेता एखादा असेल दारू विक्रेता किंवा गोट्टा विक्रेता हा पुढं जाऊन मोठा कोणतरी भाई होतो मोठा गबर होतो आणि तो मग सगळी यंत्रणा चालत असतो अशा प्रकारचं एक दिसून येते तर माननीय एस पी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही सात दिवसामध्ये ह्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी होमिन ऑपरेशन करून जर आमच्या मावळ्यांना आमच्या कार्यकर्त्यांना रक्षा प्रदेशांच्या जर कुठं आढळलं तर आम्ही तिथं स्वतः मीडिया घेऊन तिथे लोकल पोलीस घेऊन किंवा एल सी घेऊन त्यांच्यावरील घाडी टाकणार आणि त्याच्यावरती कारवाई करावी असं एक आम्ही त्यांना सांगितले आहे ते एस पी साहेबांनी मी हे सिरियसली घेऊन त्यांनी खालती सगळ्या पोलिसांना एक पत्र काढतो म्हणले किंवा सगळ्या पोलिसांना एक आदेश देतो की तुम्ही कॉम्बिन ऑपरेशन करा आणि गुटका तात्काळ थांबवा जर नाही झालं तर रक्षक प्रदेशान ह्याच्यावरती तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल एवढं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र